जय जिजाऊ. सध्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, शिवशंभू आणि शाहूंच्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने एक स्पर्धा सुरू झालेली आहे. ती आजची नाही आहे, अनेक वर्षांची, अनेक दशकांची एक स्पर्धा आहे की छत्रपती शिवरायांचा अवमान जास्त कोण करतं? राज्यपाल कोश्यारी, त्यानंतर तो कोणी छिंदम, त्याच्यानंतर भिडे, राहुल सोलापूरकर आणि आता Prashant Koratkar. Prashant Koratkar या हरामखोरांनी तर कळस गाठलेला आहे. चक्क शिवरायांना एकेरी भाषेत उल्लेख केला. महाराष्ट्राच्या शिवरायांचा, महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा, समस्त मराठी जनांच्या स्वाभिमानाचा त्यांनी एकेरी भाषेत उल्लेख करून कळस गाठलेला आहे. पण स्पर्धा काय लागली आहे की एकीकडे कोण जास्त अवमान करतो आणि दुसरीकडे महाराष्ट्राच्या विधिमंडळातील दोनशे पेक्षा जास्त आमदार, Maratha समाजाचे आमदार मूग गिळून चुप्प बसलेले आहेत. एक Maratha आमदार छत्रपती शिवरायांच्या स्वाभिमानाचा आदर्श न घेता शिवरायांचा होत असलेला अपमानाबद्दल एक चकार शब्द बोलायला हे मराठी आमदार तयार नाहीत. शिवरायांच्या नावाने मतं मागायची, परंतु शिवरायांचा अपमान होत असताना पक्षापुढे आणि सत्तेपुढे तोंडाला कुलप लावून बसलेले आहेत. यांना षंढ म्हणावं का शिवद्रोही म्हणावं हा खरा प्रश्न आहे. बरं, ही परंपरा आजची नाही आहे. प्रत्येक वेळेला शिवरायांचा अवमान होतोय महाराष्ट्रामध्ये. मग शिवराय नेमके आहेत कोण? शिवराय हे या देशाचं नव्हे तर विश्वाचे जगतवंद्य गुरु आहेत. विश्वाला मोहिनी घालणारे आणि संपूर्ण विश्वामध्ये सर्वप्रथम लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करणारे शिवराय हे खरं तर शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या स्वराज्याच्या संकल्पनाची, त्यांच्या आदर्श राज्याची आम्ही पाठराखण केली पाहिजे, नव्हे तर त्यांनी स्वप्नावर पाहिलेल्या, त्यांनी स्थापन केलेल्या रयतेचं राज्य हे आमचं ध्येय असलं पाहिजे. परंतु आज आम्ही काय केलेलं आहे तर छत्रपती शिवरायांना साधन म्हणून वापरतो आहे. शिवराय हे साध्य आहेत. शिवरायांचं आदर्श राज्य, रयतेचं राज्य, लोककल्याणकारी राज्य हे साध्य आहे. परंतु आम्ही शिवरायांना आमच्या राजकारणासाठी वापरतो आहे, शिवरायांचं नाव वापरतो आहे आणि शिवरायांच्या नावाखाली सत्ता उपभोगत आहे. परंतु शिवरायांचा अपमान होत असताना मात्र आम्ही सत्ता जाईल म्हणून एकही विधिमंडळातला Maratha amdar शब्द बोलायला तयार नाही. Shivaji Maharaj यांची महती कितीही गायली तरी ती कमी आहे. माझ्या दृष्टीने शिवरायांनी काय केलं असेल तर एकच गोष्ट मला त्यांची जी भावली आहे की शिवरायांनी या महाराष्ट्रातील तांबोळी, रामोशी, न्हावी, कुंभार, सुतार, कुणबी, महार, मुस्लिम या सगळ्यांना वर्णव्यवस्थेच्या बाहेर जाऊन क्षत्रियत्व बहाल केलं. वर्णव्यवस्था कोणी मोडली असेल तर ती छत्रपती शिवरायांनी मोडली आहे. त्याच्या आधी असे कुठले संदर्भ नाही आहेत आणि त्यांच्या नंतरही असा पराक्रम कोणी गाजवलेला नाही आहे. शिवरायांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना राज्यकारभारामध्ये समाविष्ट केलं, त्यांना निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं आणि जातीयवाद तोडला. स्वराज्याचा अधिकार सगळ्यांना दिला, स्वराज्यामध्ये सर्वांना सन्मानाची वागणूक दिली आणि म्हणूनच ते लोककल्याणकारी आणि रयतेचे राजे होते. परंतु आज दुर्दैवाने छत्रपती शिवरायांच्या बाबतीत अक्षम्य असे अवमान होत आहेत आणि दुर्दैवाने शिवरायांना फक्त राजकारणाचा विषय म्हणून वापरला जात आहे. हे अतिशय वेदनादायी आहे. शिवरायांच्या आदर्श राज्याची संकल्पना प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील स्वीकारली आहे. संसदेमध्ये संविधान मांडताना कल्याणकारी राज्याची संकल्पना कुठून घेतली याचं उत्तर देताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट सांगितलं की स्वराज्याची संकल्पना हीच माझ्या कल्याणकारी राज्याची प्रेरणा आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी जे स्वीकारलं, डॉक्टर बाबासाहेबांनी जो संविधानामध्ये आदर्श घालून दिला त्याचंही आज पालन होताना दिसत नाही. शिवराय हा राजकारणाचा विषय नाही, परंतु हे शिवद्रोही लोकप्रतिनिधी जे आहेत, हो, हे लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने शिवरायांच्या विचारांना छेद देणारे आणि शिवरायांचा द्रोह करणारे हे Maratha आमदार जे आहेत त्यांचा निषेध करावा तितका कमी आहे. आज शिवरायांचा एकेरी भाषेत उल्लेख झाला, एक Maratha आमदार रस्त्यावर आला नाही, एक Maratha आमदार समोर आला नाही की तो कुठे आहे कोरटकर की त्याचा त्याला घराच्या बाहेर फिरू देणार नाही. ते सोडा, साधा निषेध देखील Maratha आमदारांनी केला नाही. अरे कुठे गेलं तुमचं जाज्वल्य? सोळाव्या शतकातल्या मराठ्यांनी शिवरायांसाठी प्राणाची आहुती दिली, परंतु एकविसाव्या शतकातले मराठे शिवरायांचा अपमान होत असताना घरात बसलेला आहे, एसीत बसलेले आहे. त्यांना सत्ता जाईल आणि पक्ष काय म्हणेल, पक्षाचा व्हीप आला का नाही, पक्षाची लाईन आली की नाही, म्हणून ते वाट पाहतायत. छी, थू आहे तुमच्या जिंदगीवर. जर तुम्हाला शिवरायांसाठी पक्षाचा विचार करावा लागत असेल तर तुम्ही मराठे म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही आहे. महाराष्ट्र हे सगळं बघतोय आणि महाराष्ट्र तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.